कोण काही बोलत राहा, आम्ही दादालाच मत करणार.
दादा कोणते?
चंद्रकांत दादा पाटील.
मतदान केलंच पाहिजे आणि आपलं मत हे दिलंच हक्काचं मत आहे आणि चंद्रकांत मोकाटे यांनाच द्या.
किशोर शिंदे मनसे.
मनसे आता हे एवढं मोठे ह्याच्यात मनसे कुठं सापडणार तुम्हाला?
कोण निवडेल असं वाटतं मला वाटतं?
आम्ही तर बीजेपीला आहे, आम्हाला दादाच वाटते येईल चंद्रकांत दादा.
दादांचा
आणि आम्ही चंद्रकांत मोकाटेंना निवडून देणार.
या कोथरूड मतदारसंघात तरी चंद्रकांत पाटीलच येईल भाजप.
आणि मनसेकडून?
मनसेकडनं ते नाही माहिती मला.
अच्छा, नाही नाही, चंद्रकांत पाटील म्हणतात विद्यार्थ्यांना शिक्षण मोफत केलंय, लाडकी बहीण योजना आणली आहे.
त्यांनी तर कामं केलीच आहे, येऊ शकतात ते निवडून.
कोण वाटतं आपल्या अडचणी माणूस तुम्हाला कोण जवळ वाटतं मला वाटतं?
आम्हाला चंद्रकांत दादा पाटील वाटतं.
तुम्हाला कोण वाटतं कोणाचं कार्य योग्य आहे?
चंद्रकांत पाटील आहे, यांचं कार्य चांगलं आहे आणि
कामं त्यांनी भरपूर केलेली आहेत. BJPच्या माध्यमातूनच ऑलरेडी खूप कामं झालीत. वार्डात तर वेगळी कामं आहेत, पण BJPच्या माध्यमातून खूप कामं झालेली आहेत तसे.
इच्छिते मी. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या भारतीयांना फ्रीची द्यायची सवय लावायला नको, तर काम करायची गरज वाटत नाही लोकांना, तर लोकांना कष्टाळू बनवावं, उगाच फ्रीचं हे करू नये, एवढीच इच्छा आहे.
आम्हाला कसं झालं आहे, महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडे चांगले पर्याय उपलब्ध असल्यामुळे आम्हाला थोडं विचार करूनच दाखवावं लागेल. आमचं प्राधान्य त्या व्यक्तीला असेल जो आमचे इथले लोकल प्रॉब्लेमसुद्धा बघेल.
बऱ्याच वेळा मी ऐकलं लाडकी बहीण लाडकी बहीण, आता 2-3 वेळेस ऐकलं मी ते, आता जस्ट चालू झालं एवढ्या याच्यामध्ये ते काही एवढं हे इफेक्टिव्ह होईल असं मला नाही वाटत.
मोकाटे, पाटील आणि शिंदे.
कोण निवडून येऊ शकतं काय सांगा?
मोकाटे.
लाडकी बहीण योजना आहे चांगली, पण त्यामुळे स्त्रिया जरा थोड्याशा हे झाल्यात. 1,500 रुपये घर बसल्या मिळत आहेत, कशाला काम करायचं?
मग मुख्यमंत्री कोणता होईल महाविकास आघाडीचा झाला तर?
जयंत पाटील होईल. जयंत पाटील.
आहेत ना, चंद्रकांत दादांची कामं आहेत, बऱ्याच लोकांची कामं आहेत.
कोण निवडून वाटतं ह्यावेळेस?
त्यावेळेस येईन चंद्रकांत दादा पाटील.
नागरिकांनी संविधानाने दिलेला जो महत्त्वाचा हक्क आहे मतदान करणं, तो जरूर करावा. नंतर ओरडत बसण्यात काही अर्थ नाही. जे काय
हो, चंद्रकांत पाटील.
अजून आहेत चंद्रकांत मोकाटे आहेत, किशोर शिंदे आहेत.
हां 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 हां.
कशी होईल यावेळेस निवडणूक वाटतं मला?
माझ्या मते
एकतर्फी होईल का चुरशीची?
या कोथरूड मतदारसंघात तरी चंद्रकांत पाटीलच येईल भाजप.
काय काय त्यांचं काय विशेष काम त्यांचे आवडले तुम्हाला काय त्यांचं?
अरे बापरे, आता मला नाही सांगता.
रस्ते, पाणी,
सगळ्या गोष्टी व्यवस्थित.
अजून भविष्यात त्यांची काय अपेक्षा त्यांच्याकडून निवडून आलेल्या ना तुम्हाला तुमच्या?
ट्रॅफिकची समस्या.
ट्रॅफिकची तर समस्या आहेच आहे पुण्यात आणि बहुतेक आता मेट्रो वगैरे जरा मेट्रोचं जाळं पूर्ण होत आलं की ही ट्रॅफिकची समस्या आपोआप हळूहळू कमी होईल असं वाटतं आहे. काही ठिकाणी पुलांची जी बांधणी चालू आहे त्याच्या आजूबाजूला आत्ता सध्या तरी ते रस्ते अरुंद वाटतात, पण मला वाटतं ते सगळं पूर्ण झालं की ट्रॅफिकची समस्या कमी होईल असं वाटतं आहे.
ओके.
नाव काय
किसन कुंबरे.
आणि किती वर्षापासून इकडं कोथरूडमध्ये राहता?
लहानपणापासून.
बरं, इथं कोण कोण उमेदवार विधानसभा लढण्यासाठी उभे आहेत माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे ना.
कोण कोण?
मोकाटे, पाटील आणि शिंदे.
अच्छा, कोण निवडून येऊ शकतं काय सांगा?
मोकाटे.
अच्छा,
काय म्हणून काय त्यांचे काय काम असे?
कसं
आहे ना, काम आहे ना, चांगलं आहे.
ते?
चंद्रकांत पाटील काय कुठे कमी पडले मग?
नाही, चंद्रकांत पाटील बाहेरचे आहेत.
अच्छा, म्हणजे स्थानिक आणि हा मुद्दा तुमच्या ह्याच्यातून.
हा.
पण भाजपमध्ये लाडकी बहिणीचा फायदा खूप होणार आहे.
काय नाही, काय नाही, काय होणार नाही. महागाई किती झाली.
वगैरे काय अपेक्षा तुमच्या निवडून आल्यानंतर?
करतात, कामं करतात, ते कामं करतात.
इलेक्शन चालू आहे, इथे उमेदवार माहिती आहे आपल्याला?
बर. चंद्रकांतदादा पाटील आहेत, आणखीन शिवसेनेचे पण आहेत, उबाठाचे आणि मनसेचे पण आहेत मला वाटतं.
चंद्रकांत मोकाटे.
शिंदे म्हणून आहेत कोणतरी.
कसं वाटतं वातावरण यावेळेस इकडे?
वातावरण तेवढं काही हे नाही आहे, उत्साहवर्धक नाही आहे. <laughs>
नाही, लोकसभेतून मुरलीधर मोहोळ निवडून आले आहेत, चंद्रकांत पाटील उभा आहेत, काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
हो. नाही, ते लोकसभेच्या निवडणुका वेगळ्या आणि विधानसभेच्या वेगळ्या. ते लोकसभेचे प्रॉब्लेम वेगळे असतात आणि विधानसभेचे प्रॉब्लेम वेगळे असतात. तर आता लोक काय बघतात की आता हा आपल्या घरातला माणूस पाहिजे, आपलं आपलं की आपल्या अडचणीसाठी जो पुढे आला पाहिजे.
यावेळेस काय कोण वाटतं आपल्या अडचणी माणूस तुम्हाला कोण जवळ वाटतं मला वाटतं?
आम्हाला चंद्रकांतदादा पाटील वाटतं.
वाटलं परत येतील का ते?
हो, नक्कीच येतील.
त्यांची काही विकास कामं काय सांगतील आपण या भागात झालेली काही?
पुष्कळ आहेत. आणि आत्ता आम्ही हल्ली राहायला आलो तिकडे, पण आम्ही नाव मग इथं बदलून घेतलेलं आहे. पण इथे त्यांची लायब्ररी वगैरे आम्ही त्याचे मेंबर आहोत, फिरती लायब्ररी.
अच्छा, 20 तारखेला मतदान आहे, थोडं आव्हान करा जनतेला.
आणि हे मतदान हे तुमच्या हातातलं अस्त्र आहे आणि ते त्यांनी व्यवस्थितपणे वापरलं पाहिजे, एवढंच मी सांगू शकेन.
धन्यवाद.
दादाने कोण काही बोलत राहा, आम्ही दादालाच मत करणार.
दादा कोणते?
चंद्रकांत दादा पाटील.
अच्छा, आणि त्यांची महिलांची योजना आहे की विद्यार्थ्यांचं शिक्षण फ्री केलं आहे, महिलांची लाडकी बहीण योजनेचा लाभ आपण घेतला आहेत का?
हो हो, भेटलेला आहे लाभ.
अजून निवडून आला अजून काय त्यांच्या अपेक्षा तुमच्या?
अपेक्षा आहेत तसे.
ट्रॅफिक, रस्ते, पाणी.
ते तर आहेच आता. चालते.
माहिती आहेत ना.
कोण कोण आहेत?
BJPचे चंद्रकांत पाटील आहेत, परत उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत मोकाटे, हे दोघातच टक्कर आहे ना.
किशोर शिंदे पण आहेत.
हा, मनसेचे किशोर शिंदे आहेत.
कशी वाटते यावेळेस निवडणूक होईल?
नाही नाही, चुरशीचीच होईल यावेळेस.
कोण निवडेल असं वाटतं तुम्हाला वाटतंय?
आम्ही तर BJPला आहे, आम्हाला दादाच वाटतं येईल, चंद्रकांत दादा.
दादांच्या काही योजना होत्या महिलांसाठी, वृद्धांसाठी, त्या कशा वाटतात तुम्हाला योजना?
चांगले आहेत की आता त्यांनी लाडकी बहीण काढली, पण त्यांनी BJPने बरेच कामं केलेत.
आणि मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी फ्री केलं आहे.
हो, फ्री शिक्षण केलेलं आहे, ते पण चांगले आहे.
आपल्याला वाटतं इलेक्शन लागले आहेत, हे तुम्हाला उमेदवार माहिती आहेत का?
उमेदवार
नाव कोण कोण आहेत?
दोन तीनच माहिती आहेत.
हां, कोण कोण आहेत?
म्हणजे चंद्रकांत दादा पाटील आणि चंद्रकांत मोकाटे.
आणि मनसेकडून किशोर.
मनसेकडनं ते नाही माहिती मला.
अच्छा, कशी वाटते निवडणूक ह्यावेळेस होती, कशी वाटते यावेळेस?
आता तसं काय सांगू शकत नाही.
बरं, काय वाटतं, परत चंद्रकांत दादा येतील का परिवर्तन होईल?
आता तसं काय सांगणार ना, <laughs> कोण येते कोण नाही ते.
नाही नाही, तुमचं मत काय म्हणजे
येऊ शकतात असं पण आहे.
इथे
काय नाही, जनतेने मत करावं, आपला हक्क आहे त्याच्यासाठी. आपला आपला हक्क गाजवायला पाहिजे खरं जनतेने.
कोथरूडमध्ये उमेदवार कोणा माहिती आहे आपल्याला इथे उमेदवार?
हो, चंद्रकांत दादा पाटील आहेत आणि दगडे आहेत आणि मांडेकर आहेत बहुतेक, मला पण इतकं नक्की नाही माहिती.
आणि अजून मोकाटे.
मोकाटे आहेत.
कशी वाटते निवडणूक यावेळेस होईल?
चुरशीचीच होणार, एकतर्फी नाही होणार.
कोण निवडेल असं वाटतं तुमच्या मते?
तसं काय आता सांगू शकतो, जनतेच्या हातात येते.
नाही नाही, चंद्रकांत पाटील म्हणतात विद्यार्थ्यांना शिक्षण मोफत केलंय, लाडकी बहीण योजना आणली आहे.
त्यांनी तर कामं केलीच आहे, येऊ शकतात ते निवडून, काय सांगू शकत नाही.
त्यांना विचारा.
नाही नाही, उमेदवार फक्त आपले तुम्हाला.
हा, चंद्रकांत मोकाटे, चंद्रकांत दादा पाटील.
हां, मग मतदान करणार आहात ना यावेळेस?
हो.
जनतेला आव्हान करा फक्त.
म्हणजे काय सांगायचंय का?
आम्ही करतो, तुम्ही
हो.
मतदानाला जावा 20 नोव्हेंबर.
नाही, युवा पिढी काय करते की सुट्टीचा फायदा घेऊन फिरायला जाते.
फिरायला जाते तर ते न जाता मतदान केलंच पाहिजे आणि आपलं मत हे दिलंच हक्काचं मत आहे आणि चंद्रकांत मोकाटे यांनाच द्या.
हे हक्काचं मत.
निवडणूक आहेत, आपले उमेदवार माहिती आहेत कोण कोण आहेत?
बर. चंद्रकांत पाटील आहे, नंतर
चंद्रकांत मोकाटे आहेत, किशोर शिंदे आहेत.
हा मोकाटे आहेत, किशोर शिंदे आहेत.
कोण बाजू कशी वाटते यावेळेस निवडणूक होईल?
अजून निवडणूक अशी होईल, त्यांनी जे कार्य केले व्यवस्थित त्यांनाच ते मतं लोक देतील असं माझं मत आहे.
तुम्हाला काय वाटतं कोणाचं कार्य योग्य आहे?
चंद्रकांत पाटील आहे, यांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांनी सतत हे केलेलं आहे, आपलं प्रयत्न केलेले आहेत सर्वांसाठी.
मग अजून देशमध्ये किशोर शिंदे आहेत, चंद्रकांत मोकाटे आहेत, त्यांचं काय वाटतं म्हणजे?
चंद्रकांत मोकाटे बी चांगले आहेत. तो पहिले ते निवडून आले होते कोथरूड ह्याच्यातून, म्हणजे कोथरूड सभेतून, विधानसभेतून, परंतु त्यांचे बी कार्य चांगलं आहे, तसं काय म्हणणं, पण ते काय एवढं आणि काय म्हणतात त्याला, काळजीपूर्वक कामं केली नाही त्यांनी.
अच्छा, म्हणजे पुन्हा संधी हे ह्यांना देतील म्हणजे कुठे?
हा का? हा, हो, चंद्रकांत पाटलांना मत जरूर मिळेल असं माझं मत आहे.
ओके, चालेल, धन्यवाद.
ओके.
सभा लागलेली आहे, त्यात आपले उमेदवार माहिती आहेत का?
हां, हो.
कोण कोण आहेत?
BJPकडनं चंद्रकांत मोका हे आहेत, चंद्रकांत दादा पाटील आणि ठाकरे गट शिवसेनाकडनं चंद्रकांत मोकाटे आणि ह्याच्याकडनं आपल्या मनसेकडनं किशोर शिंदे आहेत.
मनसे.
हां,
कशी वाटते यावेळेस निवडणूक होईल?
यावेळेला वन साईडच आहे तशी पाहिले तर. चंद्रकांत दादा पाटील नक्की येणार.
काय म्हणजे असे काय काम आहे जे तुम्हाला त्यांचे येतील असे वाटतंय?
कामं त्यांनी भरपूर केलेली आहेत. BJPच्या माध्यमातूनच ऑलरेडी खूप कामं झालीत. वार्डात तर वेगळी कामं आहेत, पण BJPच्या माध्यमातून खूप कामं झालेली आहेत तसे. हां,
अच्छा, नाही मोकाटेंचं परत होणार नाही का इथे पुन्हा?
मोकाट्यांनी अगोदर एकदा संधी दिलेली होती, त्या दरम्यान ते ठराविक ठिकाणी जास्त कामं केलेली आहेत त्यांनी, त्याच्यामुळे एक भाग पडलेला आहे असे. आणि
काल राज साहेबांची सभा झाली, ते म्हणले आमचे एक उमेदवार द्या, इथे संधी द्या.
हां,
राज ठाकरे संधी द्या म्हणतायत.
संधी तर सगळेच मागणार, पण राज्याचा विचार करता, देशाचा विचार करता जे योग्य आहे तेच लोक करणार ना, त्याचे वेगळं जाऊन काय करणार आहेत.
म्हणजे दादा येतील असं आमचं मत आहे सर.
हा, 100% दादा येणार.
आपल्याला कोण कोण आहेत?
उमेदवार नाव नाही माहीत, पण आमचं पक्षाशी आहेत आमचे अलाइनमेंट.
कुठल्या पक्षाचे तुम्ही हे करता आहात म्हणजे काही?
म्हणजे पक्ष सांगू का मी माझा अलाइनमेंट ना काय, मला असं वाटत नाही की मी सांगावं ते, that is my preference.
हो, चालेल ना, असं काय.
पण इथले उमेदवार नक्कीच चांगले आहेत आणि दोन्ही तिन्ही पक्ष जे आहेत ते आम्हाला कसं झालं आहे, महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडे चांगले पर्याय उपलब्ध असल्यामुळे आम्हाला थोडं विचार करूनच दाखवावं लागेल. आमचं प्राधान्य त्या व्यक्तीला असेल जो आमचे इथले लोकल प्रॉब्लेमसुद्धा बघेल. निवडून आल्यानंतर आमच्या ज्या लोकल एरियाच्या गरजा आहेत त्यांच्याकडे सुद्धा जातीने लक्ष देईल, त्या कॅन्डिडेटला आम्ही प्रिफरन्स देऊ.
चंद्रकांत दादांनी विद्यार्थी शिक्षण फ्री केलं आहे, महिलांची योजना आणल्या आहेत, काही कॅबिनेटमधनं फंड आणले पुण्यासाठी, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
करेक्ट. हे बघा, हे फ्रीचं जे आहे ना, हे टू वे आहे. तुम्ही फ्री देता म्हणजे कुठून देता? माझा प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे. फ्री म्हणजे तुम्ही देताय का की आमच्या करदात्यांच्या पैशातूनच देताय ना? मग विचारपूर्वक करा. आता चंद्रकांत दादांनी जे दिलेलं आहे ते चांगलंच आहे, पण काही योजना मला नक्कीच असं वाटतं की विचार करून तुम्ही फ्रीचं द्यावं. फ्री देताना तुम्ही म्हणता फ्रीमध्ये, पण ते फ्री कुणाचं आहे?
जनतेचं काय?
माझ्यासाठी फ्री नाही ना ते. हां, तो विचार करून राजकारण्यांनी विचारपूर्वक द्यावा. कुणालाच हातात सगळं काही फ्री देऊ नका. गरजू असेल त्याला नक्कीच मदत करा, त्याचं आम्हाला समर्थन आहे. पण तुम्ही सरसकट तुम्ही म्हणता की सगळ्या लोकांना हे सगळं फ्री, महिन्याला इतके पैसे फ्री, त्याच्याशी मी सहमत नाही आहे, त्याच्याशी आम्ही सहमत नाही आहोत. त्यामुळे यावेळी आम्हाला खरंच खूप विचार करून जो कॅन्डिडेट आमच्या एरियाच्या गरजा त्यांच्याकडे लक्ष जातीने लक्ष देणार आहे आणि खऱ्या गरजूपर्यंत मदत पोहोचायला मदत करणार आहे, त्यांना आमचं मतदान असणार आहे.
कोथरूड.
काय वाटतं, उमेदवार कोणते कोणते माहिती आहेत तुम्हाला?
माहिती आहेत, जसं ह्यांनी सांगितलं तसंच. आणि तुम्ही जसं फ्रीवर म्हणालात तर त्याच्यावरच बोलू इच्छिते मी. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या भारतीयांना फ्रीची द्यायची सवय लावायला नको, कारण खूप घाणेरडी सवय लागलेली आहे लोकांना या सगळ्या गोष्टींमधनं. म्हणजे सॅलरी येण्याआधी मी इथला शेतकरी आहे तर मला इथले 1500 रुपये मिळतात किंवा तिथले 2500 मिळतात, अशी आधीच तरतूद झालेली असते त्यांना. तर काम करायची गरज वाटत नाही लोकांना, तर लोकांना कष्टाळू बनवावं, उगाच फ्रीचं हे करू नये, एवढीच इच्छा आहे.
आपण कुठल्या मतदारसंघात आहोत आता?
कोथरूड मतदारसंघ.
इथले उमेदवार माहिती आहे आपल्याला कोण कोण आहे?
माहिती आहेत ना, चंद्रकांत दादा पाटील आहे, विजय बापू ढाकले आहेत, परत किशोर नाना साहेब शिंदे आहेत आणि अजून चंद्रकांत मोकाटे आहेत.
कसं वाटतं यावेळेस इलेक्शन कसं होईल यावेळेस?
यावेळेस इलेक्शन जोरात होईल.
नाही, जोरात म्हणजे त्यांनी जी कामं केलेली आहेत त्या मतदारसंघात, त्यातलं काय असं काम सांगता येईल का तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी, तरुणांसाठी?
आहेत ना, चंद्रकांत दादांची कामं आहेत, बऱ्याच लोकांची कामं आहेत.
कोण निवडून येईल वाटतं ह्यावेळेस?
यावेळेस येईन चंद्रकांत दादा पाटील.
लढत यावेळेस मोठी आहे.
तरी पण चंद्रकांत दादा पाटीलच येतील. हा, कामकाज त्यांचं तेवढं आहे का, लोकांच्या संपर्कात आहेत, माणसं जोडणारी आहेत.
निवडून आले तर काय अपेक्षा आहे तुमच्या, काय कामं केली पाहिजे?
अपेक्षा असं काही नाही, रोजगार मिळावा सगळ्या मुलांना, हीच अपेक्षा आहे.
चौरंगी लढत कोणाला बघता महाराष्ट्राचे?
काय म्हणले?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोणाला बघता?
आत्ता तरी आम्ही एकनाथ शिंदे साहेबांनाच बघतो.
बीजेपी ओरडत
नाही, पण तरी तेच चांगले आहेत आमच्यासाठी, जे निर्णय पटक्याच घेतात.
मतदारसंघात आहात, मतदारसंघ कुठला आहे?
मतदारसंघ वोटिंग.
कोथरूड मतदारसंघामध्ये राहता का?
हा हा.
किती वर्षापासून राहता?
आता जवळपास म्हणलं तर 20
या मतदारसंघामध्ये आता महाराष्ट्र विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, कोण कोण उभे आहे माहिती आहे का?
तर माहिती म्हणजे हा एवढा काय मला अनुभव माहिती नाही एवढं कोण कोण.
चंद्रकांत दादा पाटील, किशोर शिंदे, बापू ढाकले, याच्यापैकी कोणाला ओळखता तुम्ही?
हा ते त्या बरोबर, हा बरोबर, हा बरोबर. <laughs> ओळखत आता चंद्रकांत दादा पाटील तर ओळखतो आम्ही, ते ओळखतो उभं राहिले म्हणून.
कसं वाटतं इलेक्शन होईल?
आता किशोर ह्याला तर ओळखतोय, मोकाटे साहेबांना पण ओळखतो.
एकतर्फी होईल का निवडणूक? चुरशीची तिघात होईल, एकतर्फी होईल का कशी?
हं? आता एकतर्फी होईल म्हणजे आता काय <laughs> सांगू शकत कसं आपण बोलतो.
तुमचा अंदाज काय?
आमचा अंदाज कसं काय, अंदाज सांगणार कसं पुढे अंदाज?
पसंती क्रमांक काय वाटतं?
ते वाटतंय आता कसं आहे चालू म्हणजे आपण एवढा का नाही घालतो.
कोथरूडमध्ये जे उमेदवार माहिती आहे का तुम्हाला?
माहिती ना, आम्ही तर रिक्षावाले, आम्हाला सगळं माहिती आहे. पण जास्त प्रभाव हे चंद्रकांत मोकाटे स्थानिक उमेदवार असल्यामुळे त्यांचं प्राधान्य आहे. चंद्रकांत पाटलाचं होतं, पण आता ते पूर्वीसारखे लोक राहिलेले नाहीत. आता जरा कल त्यांचा फिरलेला आहे, त्यामुळे शरद पवारचं जे वर्चस्व आहे ते एखाद्या वेळेला चालेल.
किशोर शिंदे पण आहे म्हणजे रेसमध्ये.
किशोर शिंदे जरी असला तरी ते थोडं फार मतं खाणार, पण यांचा प्रभाव चालेल.
चंद्रकांत शिवसेना.
मोकाट्याचं चालेल.
काय मग त्यांचं असं?
स्थायिक असल्यामुळं ते प्राधान्य किंवा लोकांचं आता परिवर्तन झाले की लोक बोलतात की यांनी भाजपवाल्यांनी फसवणूक केली, मराठ्यांचं असं असं तसं तसं ते काय देत नाही, त्यामुळे एखाद्या वेळेला परिवर्तन होण्याचे.
पण भाजपाची लाडकी बहीण योजना तर खूप जोरात चालू आहे.
नाही तर लाडक्या बहिणीचं काय लोक ठोकतात आणि काय लाडकी बहीण.
मग मुख्यमंत्री कोणता होईल महाविकास आघाडीचा झाला तर?
जयंत पाटील होईल, जयंत पाटील.
ओके. लोक विधान
कोणता मतदारसंघ आहे हा? मतदारसंघ
हे आता इथं कोथरूड मतदारसंघ आहे.
उमेदवार माहितीच नाही इथले कोण उमेदवार?
हा, चंद्रकांत मोकाटे, चंद्रकांत पाटील आणि
कुणाची पकड मजबूत यावेळेस वाटते?
चंद्रकांत पाटील यावेळेस.
त्यांचे काय विकास कामं सांगताल थोडेसे?
हा,
काय विकास कामं?
काय रस्ते केले, पाणी दिलं,
आता तर सुरुवात आहे त्यांचे. प्रत्येक पहिले आले, मग मेघा कुलकर्णी आली, मग राम राम हे आले.
काही कामं केलीत का दादा?
का केलेत काम
कामं केले, लोक निवडून देतील परत.
देतील.
मोकाट्याने काय देणार नाही म्हणजे मोकाट्यांचं काम नाही का?
मोकाट्यांनी बी केलं होतं काम. मेधा कुलकर्णी आल्या होत्या मध्ये, त्यांच्या विरुद्ध मेधा कुलकर्णी होत्या तेव्हा मेधा कुलकर्णी
किशोर शिंदे पण लाईनीमध्ये खूप तयारीत आहे. किशोर शिंदे मनसे.
मनसे आता ह्या एवढं मोठ्या ह्याच्यात मनसे कुठं सापडणार तुम्हाला? <laughs>
नाही, मनसेचा पण प्रभाव आहे.
नाही, आहे चांगलं,
मातब्बर उमेदवार आहे.
चांगलं आहे.
आणि
चंद्रकांत मोकाटे साहेब आणि चंद्रकांत दादा पाटील,
बर, अजून किशोर शिंदे.
किशोर भाऊ शिंदे.
अच्छा अच्छा.
हां,
कोण निवडून येऊ शकतं तुम्हाला वाटतं म्हणजे?
असं काय नाही की कसं आहे, समाजाचं कसं असतं, त्यांच्या कार्यानुसार त्यांचं लक्ष वेधलेलं असतं. आता ते मला पण काय आयडिया नाही, ते सांगता येत नाही.
बरं, चंद्रकांत दादा पाटलांनी इथं कामं काही केलेत का, काही सांगता येईल का?
कामं त्यांची भरपूर आहेत, कामं भरपूर केली आहेत त्यांनी, पण आता काय सांगू शकत नाही हो.
अच्छा अच्छा. एखादं कुठलं काम सांगता येईल का?
आता हे कसं आहे, माझे व्यक्तिशः मी असं म्हणजे त्यांचे बाजू घेऊन बोलत नाही, जनरली आपलं मी बोलतो.
हा बरोबर. नाही, सत्य सांगा, काय प्रॉब्लेम नाही.
नाही म्हणजे कसं हेच बोललो मी, हेच सांगू शकतो की जनरली आपल्या लोकांचं कसं असतं, सर्वसामान्य लोकांचं, म्हणजे लोक कसे असतात, जे काम करतात त्याच्याच मागं जातात असं.
ज्येष्ठ नागरिक म्हणून चंद्रकांत दादा पाटील मंत्री आहेत, तर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत का तुम्हाला?
हां हो, नाही, तसं काय म्हणजे कसं, हां, अपेक्षा म्हणजे कसं, गरिबांच्यावर जास्तीत जास्त लक्ष, हे
रेल्वेत सवलत द्यावी.
ज्येष्ठ नागरिकांकडे जास्तीत जास्त लक्ष देईल.
व्यापारी किंवा धंदेवाले मोठे त्यांना सोडून जास्तीत जास्त गरीब जनता त्यांच्या पाठीशी उभी राहील, त्यांनी जर लक्ष ठेवलं तर, हे एवढी आमची अपेक्षा आहे.
ओके, त्यांना पण बोलायचं.
हो
कोण कोण निवडून
काका, तुम्ही पण बोला.
कोण? तुमचं नाव काय?
कोण
तुमचं नाव काय?
प्रकाश निकम, कोथरूडलाच राहतो मी.
कुठे राहता? अरे, किती वर्षापासून?
माझा आता 40 वर्ष झाले मी कोथरूडमध्ये राहतो.
चंद्रकांत दादा पाटील आहेत, चंद्रकांत मोकाटे आहेत, किशोर शिंदे आहेत. कोण निवडून येऊ शकते या मतदारसंघातून, काय सांगा?
नाही, असं काय सांगता येत नाही.
तरी अंदाज झाले तर पुण्याची फाईट जास्त आहे.
काय पसंतीक्रम काय वाटतं?
फाईट दोघांमध्येच आहेत, चंद्रकांत दादा पाटील आणि चंद्रकांत मोकाटे.
कोण कोण? किशोर शिंदे मागच्या सेकंड नंबर होते.
किशोर शिंदे
काय सांगता येत नाही. किशोर शिंदे पण आहेत टफला, पण कोण येईल याच्याबद्दल काही सांगता येत नाही.
बरं, जो निवडून त्याची काय अपेक्षा कामाची आता?
हा, नाही, कामं चांगली आहेत चंद्रकांत दादा पाटलांची,
निवडून येईल कोण? काय काय कामाची काय अपेक्षा?
अजून केले पाहिजेत का?
करावीत अजून त्यांनी जेवढं करता येईल तेवढं करावं.
हां, करावी.
नवीन चेहऱ्याला संधी, नवीन चेहऱ्याला संधी का तेच आमदार करतील?
हा, नवीन चेहऱ्याला संधी आता म्हणजे हे काम करतात म्हणल्यावर लोक पण हे विचार करणार ना,
पण 20 तारखेला मतदान नक्की करा.
कारण आम्ही येणार आणि सगळ्यांना मतदान करायला भाग पाडणार आम्ही.
भाजपच्या लाडकी बहीण योजनेमुळे त्याचा चांगला प्रभाव पडतोय, तुम्हाला काय वाटतं बद्दल?
लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजना आहे चांगली, पण त्यामुळे स्त्रिया जरा थोड्याशा हे झाल्यात. 1,500 रुपये घर बसल्या मिळत आहेत, कशाला काम करायचं.
तेलाचा डबा कितीला झाला?
आता 2,000 रुपयाला झालेलं आहे, महाग झालाय, महाग झालाय.
स्वस्त झाला का महाग झाला?
कोथरूड मतदारसंघाचा कार्यकर्ता आहे आणि मतदार पण इथला जे आम्हाला आमचा 2009 ते 2014पर्यंत विकास झाला, त्यानंतर 2014पासनं तर 2024पर्यंत कोणताही विकास झालेला नाही. हेच फक्त आमचा मुद्दा आहे, बस आम्हाला एवढंच बोलायचं फक्त.
कोण
कोणाला निवडून देणार?
आणि आम्ही चंद्रकांत मोकाटेंना निवडून देणार आणि 50 ते 60-70 हजाराच्या लीडने आम्ही निवडून आणणार त्यांना.
निवडून येईल या? काय कारण?
त्यांचे विकास कामं आहेत, त्यांनी कामं केलेली आहेत, बरीचशी कामं आहेत त्यांची, सांगण्यासारखी रस्ते केलेले आहेत.
दादा हे स्थानिक नाही आहेत चंद्रकांत.
स्थानिकचा विषय नाही आम्हाला घ्यायचा, आम्हाला जो काम करणारा सामान्य नागरिकांमध्ये सामान्य माणसांमध्ये मिसळणारा उमेदवार आहे आणि प्रत्येकाच्या आडअडचणीला धावणारा माणूस आहे, त्यासाठी आम्ही त्याला मतदान करणार आहे. आम्ही
किती वर्षापासून चंद्रकांत मोकाटेंना तुम्ही ओळखता?
पहिले नगरसेवक झाले, त्यानंतर प्रभाग समिती अध्यक्ष झाले, नंतर परत नगरसेवक झाले, मग महापौर झाले, नंतर मग आमदार झाले.
पण ते आता पक्ष फुटीच्या नंतर
नाही, अजिबात निष्ठावंत राहिले ते, उद्धव ठाकरे गटात राहिले ते निष्ठावंत, बस तेवढंच त्यांना करणार मतदान.
म्हणून तुम्ही त्यांना मानता.
नागरिकांनी संविधानाने दिलेला जो महत्त्वाचा हक्क आहे मतदान करणं, तो जरूर करावा. नंतर ओरडत बसण्यात काही अर्थ नाही. जे काय तुम्हाला असेल, तुमचं जे काही मत असेल ते पेटीमध्ये बंद करा, टाका पेटीमध्ये, काय असेल ते बटन दाबा तुम्हाला हवं ते. पण तुम्हाला नाही पटलं, नोटा आहे तुम्हाला, पण घरात सुट्ट्याला जाणं, सुट्टी मिळाली त्याचा फायदा पिकनिकला करणं हे अतिशय चुकीचं आहे. भारत आता प्रगत देश झालेला आहे. प्रगत देशामध्ये असं सुट्टी घेऊन बाहेर फिरायला जाणं, मतदानाचा हक्क न बजावणं, हे किती वर्ष मागं गेल्यासारखं आहे. हे अजून आपल्यामध्ये एवढं ज्ञान झालेलं आहे आपलं, आता आपल्याला शिकवायची गरज नाही. आता मतदान हे झालंच पाहिजे, सर्वांनी मतदानाला जावं. सुट्ट्या वगैरे आहे वर्षभर आहेत ना आपल्याला, हा एक दिवस कशाला निवडायचा सुट्टीसाठी? आयुष्याचं जीवनाचं कल्याण करणारा हा दिवस आहे सगळ्यांच्या, त्याचा वापर जरूर करा. धन्यवाद.